माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. साधारणपणे मुळा जमिनीखाली वाढतो, पण इथे एक वेगळीच गोष्ट घडली आहे. या मुळेने आपली वाढ जमिनीवर केली आहे. जमिनीची मशागत नीट न झाल्यामुळे असे प्रकार घडतात. जमिनीत दगड असतील किंवा माती घट्ट असेल तर मुळा वर येतो. कधी कधी जास्त पाणी साचले तरी मुळे वर उचलले जातात. अशा मुळ्यांचा आकार बघायला वेगळाच वाटतो. मुळा पूर्णपणे बाहेर आल्यामुळे त्याचा रंग आणि पोतही बदलतो. सामान्यतः मुळा पिकल्यावर माती खालून ओढून काढतात, पण या मुळ्याने स्वतःलाच वर उचलून दाखवले आहे. शेतकऱ्यांसाठी हा प्रकार अनुभवण्यासारखा असतो. मुळा हा भाजीपाल्यातल्या महत्त्वाच्या पिकांपैकी एक आहे. जमिनीत चांगली मशागत, योग्य पाणी व्यवस्थापन केले तर मुळे सरळ आणि सुंदर वाढतात. पण कधीकधी निसर्गही आपल्याला आश्चर्यचकित करतो. या फोटोत मुळा त्याचा जिवंत उदाहरण आहे.